रामकृष्ण हरी. मंडळी, आपण पाहणार आहात कात्रजचा नवीन बोगदा. कात्रजचा जो जुना बोगदा होता तो 1864 साली ब्रिटिशांनी बांधला असं म्हटलं जातं. या आधीचा मार्ग डोंगरावर होता, त्याचे अवशेष आजही पाहायला मिळतात. जुना कात्रजचा बोगदा हा वाहतुकीसाठी अपुरा पडल्यामुळे नवीन बोगदा बांधण्यात आला. हाच तो बोगदा आहे. हा बोगदा 1458 मीटर लांबीचा असा हा बोगदा आहे. हा बोगदा NH 48 म्हणजे पुणे बंगळूर या मार्गावर बांधण्यात आला आहे. हा नवीन बोगदा 2006 साली बांधलेला आहे. अतिशय सुंदर आणि विहंगम अशा प्रकारचा हा बोगदा आहे. हा बोगदा पार करत असताना अतिशय प्रसन्न वाटते. हा प्रवास आमचा दिवसा सकाळी 9 वाजताचा प्रवास आहे. पूर्ण सुंदर असे लाईट लागलेले आहेत आणि तीन पदरी असा हा मार्ग आहे. हा बोगदा आता आपण पार केलेला आहे. आवडल्यास निश्चित व्हिडिओ शेअर करा व सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.